पोलादपूर तालुक्यातील शिवसेना संपर्क कार्यालयात मंगळवार सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सुषमा गोगावले, तालुका प्रमुख निलेश अहिरे, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख निलिमा घोसाळकर, शिवसेना महिला रा- महाड तालुका प्रमुख सपना मालुसरे, शिवसेना महिला तालुका प्रमुख सुवर्णा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्ष बळकटीकरणाच्या उद्देशाने महिला पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. शिवसेना पक्षाने महाड विधानसभेसह पोलादपूर तालुक्यामध्ये महाड विधानसभेचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून झालेली विकास कामं जनतेसमोर मांडणं गरजेचं असल्याचं वक्तव्य यावेळी जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांनी व्यक्त केलं. शासनाच्या महिलांसाठी असणाऱ्या योजना, बचत गटांसाठी मिळणारं अर्थसहाय्य, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेल्या योजना ह्या जनतेपर्यंत कशा पोहोचतील यासाठी सर्वांनीच प्रयत्नशील राहायचं आहे, असं आवाहन यावेळी उपस्थित नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना चंद्रकांत कळंबे यांनी केलं. महिला सक्षमीकरणासाठी ज्या गोष्टींची गरज असेल त्या गोष्टींची पूर्तता करण्याचा आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू. आपण येणाऱ्या निवडणुकीत भरतशेठ गोगावले यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहा, असं आश्वासन सुषमाताई गोगावले यांनी उपस्थित महिला कार्यकर्त्यांना दिलंय. यावेळी माधुरी महेंद्र विचारे तालुका संपर्क प्रमुख, जान्हवी लक्ष्मण मोरे उपतालुका प्रमुख, रुपाली देवरुखकर उपशाखा प्रमुख, सुमन महाडिक उपशहर प्रमुख, सिद्धिका लोखंडे उपशहर प्रमुख यासह शहर व तालुक्यातील पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. यावेळी नगराध्यक्ष सोनाली गायकवाड, नगरसेविका अस्मिता पवार, शिल्पा दरेकर, गीता दळवी आदी उपस्थित होत्या. नवनियुक्त महिला पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी सुषमाताई गोगावले यांनी शुभेच्छा दिल्या.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.